एकोणावीस फेब्रुवारी रोजी एम I D C पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे दोन ट्रकमधील सत्तावीस लाखांचे बायोडिझेल जप्त केले. ही कारवाई जळगाव शहरातील अजिंठा चौफुली इथं मंगळवारी अठरा फेब्रुवारी रोजी मध्यरात्री दोन वाजता करण्यात आली. दोन चालकांसह त्यांच्या टँकर मालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. जळगाव शहरातील अजिंठा चौफुली इथं एम I D C police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके यांच्यासह पोलीस पथक मंगळवारी रात्री दोन वाजता गस्तीवर असताना अजिंठा चौफुली इथून संशयास्पद जाणारे दोन टँकर पोलिसांनी थांबवले. त्यावेळी चालकांची चौकशी केली असता दोघांनी पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं दिली. संशय आल्यावर पाहणीअंती दोन्ही टँकरमध्ये बायोडिझेल आढळल्यानं पोलिसांनी टँकर क्रमांक जी जे बारा बी टी अकरा एक्क्याऐंशी व जी जे बारा बी टी बेचाळीस चौऱ्याऐंशी जप्त केले. यावरून चालक तसंच मालकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या दोन्ही वाहनांमध्ये मिळून एकूण सत्तावीस लाख रुपये किमतीचे बायोडिझेल असल्यानं पोलीस नाईक विकास सातदिवे आणि सिद्धेश्वर डापकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वाहन चालक सद्दाम सय्यद अकबर, वय तेवीस, राहणार छाव, राज्य गुजरात, तसंच लतीफबाई फकीर मोहम्मद हिंगोरजा, वय चोवीस, राहणार आडेचार, जिल्हा कच्छ, राज्य गुजरात यांच्यासह टँकरचे मालक ज्ञानेश्वर भारत शेजोळे, वय एकवीस, राहणार उकडी, तालुका बुलढाणा आणि सुलेमान इलियास छेरेया, वरसाना, कच्छ, राज्य गुजरात या चौघांविरोधात M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे आणि चंद्रकांत धनके हे करीत आहे. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.